चहलच्या फिरकीची जादू आयपीएल लिलावातही ठरला सर्वात महागडा स्पिनर, बनवला वर्ल्ड रेकॉर्ड. चहलच्या फिरकीची जादू आयपीएल लिलावातही झाली, ठरला सर्वात जास्त महागडा फिरकीपटू. आयपीएल 2025 मेगा लिलावात पहिल्याच दिवशी भारतीय फिरकीपटू युजवेंद्र चहलला आपल्या संघात घेण्यासाठी जोरदार चढाओढ पाहायला मिळाली. गुजरातने 34 वर्षीय चहलसाठी पहिली बोली लावली आणि त्यानंतर चेन्नईनेही यात उडी घेतली. बोली 14 कोटींच्या पुढे गेली. चहलवरील बोली सातत्याने वाढत होती. या दरम्यान पंजाब किंग्सला चहलच्या फिरकीमुळे भुरळ घातली होती. त्यामुळे पंजाबने अखेरच्या क्षणी 18 कोटींची बोली लावली आणि चहलला आपल्या संघात समाविष्ट केलं. युजवेंद्र चहल 18 कोटी इतक्या मोठ्या किमतीला खरेदी करण्यात आलेला पहिला भारतीय फिरकीपटू ठरला आहे. आयपीएलचा सर्वात यशस्वी गोलंदाज युजवेंद्र चहलने राजस्थानने रिलीज केल्यामुळे लिलावाचा भाग होता. आयपीएलच्या इतिहासात सर्वाधिक विकेट घेणारा चहल एकमेव गोलंदाज होता. त्याने 160 आयपीएल सामन्यात 208 विकेट घेतले आहेत. या लीगमध्ये 200हून अधिक विकेट घेण्याचा मोठा विक्रम पराक्रम करणारा तो एकमेव गोलंदाज ठरला आहे. चहलला आतापर्यंत आयपीएलमध्ये तीन फ्रँचायझीकडून खेळण्याची संधी भेटली आहे.